नमस्कार मंडळी, मी सिद्धेश परब. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हा, आमचं kokan Connection चॅनल हे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पोरांनो, करूया सुरुवात. मोबाईल खाली ठेवा.
असा काय वर्षा, मोबाईलवर अभ्यास करूचो आणि मोबाईल कसो बाजूक ठेवायचो?
गो पूर्वा, जास्त हुशारी मारू नकोस हा. माका तू टीचर तर म्हणतं, पण माहीत जरा ताई म्हटलंस तर बरं वाटत गो. ए गप राहा. चला सगळ्यांनी मोबाईल बाजूक ठेवा. मोबाईल जसो बरो असा ना तसो वाईट पण असा, त्याचे लय वाईट दुष्परिणाम असत. त्याच्यावर त्याच्यात तुम्ही खेळत रावलास काय तर तुमच्या डोळ्यात त्रास होतलो, डोळ्याचे दुष्परिणाम होतले. त्यामुळे आपणाक जेवढं लेक्चर हा आपला काय काम असं म्हणजे आपला अभ्यास असेल तरच त्याका बघायचा, नाही तर जास्त वापरायचो नाही मोबाईल. कामापुरतो मोबाईल वापरायचो, जास्त वापरायचो नाही.
वर्षाताई, ह्या असा काय, शाळेत मोबाईल न्यायचो नाही, मग अभ्यास कसो फोनवर करायचो?
ए घबरावा, तास तर सांगतोय तुमका, कोरोनामुळे शाळा बंद झाले, सहा महिने होऊन गेले तर वर्ष होऊन गेलं तरी अजून शाळा चालू व्हायचा काय पत्तो नाही. तुमका पहिली महिनाभर रजा गावायची, आता तुमका वर्षभराची रजा गावली म्हणून तुमची मजा होता. याचा उपयोग तुम्ही काय करतास? हडेधडे फिरतास, रानात जातास, शिकारीक जातास, हैसून थैसून झोळत राहतास. तुम्ही काय माणसात असत?
आमच्यासोबत संतू दादा असताना आम्ही एकटी नाही फिरत.
माका माहितीत तुझे पराक्रम. थंय पडलंस आणि दोन दिवस रात्री झोपेत जाबडत होतस तो अख्ख्या वाडीभर झाला. चला सुरू करूया, मोबाईल घेवा. चला बाबल्या, मोबाईल घेवा म्हटलं म्हणून काय खेळूक सुरुवात करू नको.
मग
सगळ्यांका पासवर्ड माहिती हा?
हो.
<laughs> माझ्या बाबाच्या एका पासवर्डच नाही.
तेव्हा त्याच्यावर मरत असतास तुम्ही, ते का माहिती नाही का माका? त्यामुळे आता त्याचा फालतू उपयोग बंद. बाकी ज्यांचे कोणाचे हत त्यांनी पासवर्ड टाकून उघडा बघू.
अरे
चालू घालला.
आपल्याक माहिती हा खयचो धडो घेऊचो तो आता आपणाक.
झूम
दीक्षा बेडकू गुणाय गो बायडू.
गो बेडकू नाही गो बायडू.
बायडू
पबजी.
बायडू म्हणजे बाप्याची बाय बायल ना गो.
गपरावा गपरावा गपरावा, जरा काय तुमका आला का लगेच तुम्ही ही करूक सुरू करतास.
गो गप रवा, ताई शिकवता ना.
लई शिकवण.
तू आधी मोबाईल खाली ठेव. अरे ठेव.
ठेवला.
ए माझ्याकडे बघ, मोबाईल मध्ये काय बघतो? लय ॲप असत पण आपणाक काय ते नकोत. आपणाक कसा फुकटाचे बघूचे.
फुकटाचे बरं असत, फुकट बरा.
ए एका सगळ्या फुकटच असता.
फुकटात असता. काय फुकटात फुकटात करता.
रिचार्ज बसता ना तिच्यात.
फुकट फुकट फुकट.
रिचार्ज म्हणून का आला?
गप रवा तुम्ही, जरा गोंधळ घालू नका, मी सांगताय ना तर ऐका काय ता.
सांग सांग.
सांग सांग.
गप रवा, ताई सांगता ना.
तू आधी गप रव, कळला ना?
हा.
चला ठीक आहे, मग आता आपण अभ्यास करायचो यूट्यूबवर.
काय माहिती आ?
चला चला चला
चला चला चला चला.
चला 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 चला.
अरे थांबा थांबा थांबा, काय सांगता तरी ऐका. बाबल्या, त्या पबजी आधी बंद कर.
यूट्यूबवर ना सगळ्याची माहिती असता, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल. मग मी तुमका सांगेन, तो धडो उघडा तुम्ही. हां.
हा.
आणि ना ते यूट्यूबवर ना अमिताभ बच्चन, सलमान खान, टायगर श्रॉफ, ऋतिक रोशन यांचे पण व्हिडिओ असतात, मी बघतोय.
होय,
मी गाणी बघतोय. मी मिक्की माऊसचा कार्टून बघतोय.
ह्या सगळा बेकार असता. एक नंबर पबजी बघूचा बघा, कुणाक बघूचा का सांगा.
अरे
ह्याच्यात ना गेम खेळूक लय मजा येता, जसे की रेसिंगची, फायटिंगची. पबजी तर एक नंबर चालता माझ्या मोबाईल मध्ये.
असं कामातून जातलस तू या वयात, तुझा यात चालला, पुढे काय करशील? खाली ठेव मोबाईल तो आधी. ऐक, आज आपण काय शिकूया मग?
तू सांगशील तर आम्ही बघू.
चला यूट्यूब उघडा, बघूया आपण त्याच्यावरती kokan Connection चालू करूया आपला.
हा उघडता.
करता.
मी रोजच बघता.
होय, पण आता तर आपण अभ्यासासाठी बघूया.
हा. होय होय.
उघडलास?
हॅलो, हा आपलं नाव काय, कोण आपण? हा बाबा बाबा, हा मी होय पारावर होय, बागेत बसलोय. फोन फोन माझ्याकडे नाही हा. हा आणते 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 आणते. बाबा माझो खळावलो हा, आता माका मोबाईल देऊक लागतलो, मी जातोय.
म्हणजे तू घराकडे सांगत नाही इलस?
नाही पाठवूची नाही ते, माका मोबाईल का हात पण नाही लावूक देत.
बरोबर आहे, त्या दिवशी पराक्रम केलंस, त्यावरून आता तुका मोबाईल कसे देते ते. उघडलास?
हम्म.
हां, मग मी तुमका तो बघा व्हिडिओ, मग मी तुमका पाच मिनिटांन प्रश्न विचारतले. गो तुका अभ्यास नाही करत इल कशाक गय? तुझ्यामुळे पोरा बिघाडतात.
गप गो मेल्या.
काय बघतो गो?
ह्यो माय जो हय बसलो हा, मी अख्खो गाव शोधतोय. मोबाईल घेतला तू? हॅलो हल.
अहो बाबा मी अभ्यास करतोय.
कसलं फटक्याचा अभ्यास करता? मगासपासून इल्यापासून पबजी बघता आणि सांगता अभ्यास करता म्हणून.
इल्यापासून पबजी पबजी पबजी.
त्याचा तू सांगता, तुझा काय चालला तर सांग माका.
तू काय स्वतःला मास्तरीन समजायला लागली का? चार मुलं जमा झाली तर गेली सोडत.
जा जा, गेलं जोडत तू पण.
मी जातोय, माझी आई माझ्या घराकडे वाट बघित असतली.
गो थांब.
नको नको मी नको मी जातोय जातोय.
अगो असं काय या?
नाही आई वाट बघता घराकडे, मी जातोय.
गो थांब. सुनील काका रवन दे, बसन दे काका, मी शिकवते काका.
पुस्तकात नाही शिकलो तो मोबाईल मध्ये काय शिकतलो घंटा. चल तुका काय शान काढूक लावतो, चल वाड्या.
शाळा सुटली पाटी फुटली, शाळा सुटली पाटी फुटली, आई मला भूक लागली, भूक लागली, आई मला भूक लागली, भूक लागली.
गेली कशी आकडे वा? हो भाषा, हो भाषा.
शाळा सुटता धावत सुटले, शाळा सुटता धावत सुटले, ठेच लागुनी ठेच लागुनी मी धडपडले, आई मजला नंतर कळले, आई मजला नंतर कळले, नवीन कोरी पाटी फुटली, शाळा सुटली पाटी फुटली, आई मला भूक लागली, भूक लागली.